संतोष देशमुखांची हत्या करणाऱ्यांची बी टीम बीडमध्ये कार्यरत, धनंजय देशमुखांचा आरोप. धनंजय देशमुख यांनी घेतली अशोक मोहिते यांची लातूरमधील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये भेट. अशोक मोहितेला काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराड यांच्या बातम्या पाहत असल्यानं झाली होती मारहाण. सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी आज संपणार. घुलेला आज केज जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाणार. खंडणीच्या प्रकरणामध्ये सुदर्शन घुले दोन दिवस पोलीस कस्टडीमध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी बंगल्यावर राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांमध्ये बैठक. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्यासह धनंजय मुंडे यांची उपस्थिती. महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी पथकाची नेमणूक. पोलीस अधीक्षक नवनीत कौवत असून या पथकात एक पोलीस निरीक्षक आणि चार कॉन्स्टेबलचा समावेश. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्नी अमृता फडणवीस यांच्यासह सकाळी प्रयागराजला कुंभमेळ्यात पवित्र स्नान करणार. त्यानंतर दिल्लीत आयोजित गृह विभागाच्या बैठकीलाही उपस्थित राहणार. प्रयागराज येथे महाकुंभमेळ्यामध्ये आज साधू संत त्रिजटा स्नान करणार. त्रिजटा स्नान करून सर्व संत महात्मे महाकुंभाच्या भूमीवरून प्रस्थान करणार. कुंभमेळ्यात चार नवे विश्वविक्रम होणार. पंधरा हजार सफाई कर्मचारी एकाच वेळी संगम परिसरात दहा किलोमीटर लांबीची स्वच्छता करणार. तीनशे कर्मचारी नदी स्वच्छ करणार. त्रिवेणी मार्गावर हजार ई रिक्षा चालवणार. दहा हजार लोकांच्या हातांचे ठसे काढण्याचा विक्रमही होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची व्हाईट हाऊसमध्ये भेट घेतली. यावेळेस ट्रम्प यांनी मोदींची गळाभेट घेतली. ट्रम्प राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर मोदींचा पहिलाच अमेरिका दौरा. दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय करारांवर बैठक. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी माध्यमांशी साधला संवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.